हो रामभाऊ, सकाळ सकाळ चहा नाश्ता झाल्यावर कशासाठी आणला असेल बरं तुम्ही इकडं?
सरप्राईज.
काय सर, काय सरप्राईज?
सरप्राईज आहे. त्याला काय म्हणतात?
गुंडगी. काही ठिकाणी बोळकं पण म्हणतात.
गुंडगी, बोळक, गुंडगी. त्याला काय म्हणतात?
पण त्या
पंथी जपून ठेवा. त्याला काय म्हणतात?
अहो हे आता संक्रांत नाही का जवळ आली, त्यासाठी संक्रांती वापरतात.
सं
तेरा तारखेला भोगी, चौदा तारखेला संक्रांत आणि पंधरा तारखेला किंक्रांत.
संक्रांत म्हणतात त्याला, गाडग पण म्हणतात, हाय का नाही? सुगाड म्हणतात. तर अशा पद्धती छोटं सुगाड, सणाचं सुगाड. तर हे असंच बनत नाही, त्याला कसं बनवावं लागतं कसं नाही ह्याची माहिती आहे का तुम्हाला?
त्यात काय एवढं विशेष आहे ह्याच्यात?
लय विशेष आहे की तुम्ही आम्ही बनवलं तर काय वाटणार नाही, पण हा सगळा संक्रांतीचा साज जर एक महिला बनवत असेल तर तो विशेष विशेष आहे.
महिला?
हा, तुम्हाला आपले सुदामराव निवशे आपल्या वेबसिरीज मध्ये सरपंचाची भूमिका करतात. त्यांच्या मिसेस गौरी त्या सरपंची बाय म्हणून मिरवतात. ते झालं मालिकेपुरतं, पण खऱ्या जीवनामध्ये या कुंभारी कामात त्या तरबेज आहेत. माहिती आहे का तुम्हाला?
कसं शक्य आहे रामभाऊ?
तुम्हाला फक्त त्यांचं भांडलेलं दिसतंय काय सुभाषराव? ही सगळं कशाला न्यावाला न्यायला आलाय तुम्ही? सण आलाय, बायको खवळल, बायको रागवल, वेळेत नाही आणून दिलं, ह्या बायकांच्या मागण्या असणाऱ्या वस्तू. पण ही जर बाईच बनवत असेल, आपली ताई बनवत असेल, ह्याला फार महत्व आहे.
काय सांगताय, सरपंच बाई बनवतात?
चला दाखवतो. या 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 सुभाषराव. तर आज आपण आलेलो आहोत चांडाळ चौकडीच्या करामती वेबसिरीजच्या गौरी अर्थात सरपंचांच्या मिसेसच्या भूमिका बसा भूमिका करणाऱ्या गौरी कुंभार, ते आमच्या गावच्या भगिनी, त्यांनी या ठिकाणी बऱ्याच वस्तू बनवलेल्या आहेत. मकर संक्रांतीचा सण आलेला आहे आणि निश्चितपणे ह्या वस्तू बनताना महाराष्ट्राला एक वेगळा काहीतरी व्हिडिओ बघायला मिळतो सुभाष या माध्यमातून.
महिला? त्याला आकार देणं म्हणजे साधी गोष्ट आहे का?
फिरत्या चाकावरती जशी मातीला आकार. गौरी वहिनी, तुमचं काम चालू राहू द्या, पण आमच्या संग पण बोलत राहू द्या.
बोलते की.
हे तुम्ही आता बनवताय, ह्याला काय म्हणायचं?
याला म्हणायचं ही संक्रांतीचं ब म्हणजे संक्रांतीचं खण बनवते मी.
खण.
हा,
आणि आपल्या भागात ह्याला गाडक म्हण गाडग म्हणतात, संक्रांत म्हणतात.
आपल्या भागात. हा,
सुभाषराव, तुम्ही तर डोळं फाडूनच बघायला लागला.
अहो, ती चिखलाला आकार द्यायचा म्हणजे साधी गोष्ट आहे का ही?
म्हणून तर तुमच्याकडे आल्या आल्या बघितलं नाही ना, कारण तुमच्याकडे एका क्षणाची नजर गेली तर इकडं मग संक्रांत जाती, आकार चेंज होतो ह्याचा.
वा, बघितलं का सुभाषराव?
हे बघा,
यावर रामभाऊ,
घ्या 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 घ्या. वा, किती सुंदर आहे का नाही?
अरे बापरे.
म्हणून बघितलं नाही, म्हणलं आता चला ही काम चाललंय.
हे झालं, ही झाली संक्रांत. ह्यालाच सुगाड, लहान सुगाड सुद्धा म्हणायचं.
ते बोल का
आता काय पंथी बनवा, आता पंथी.
पण ती बनवायची होय, बनवू की त्याला काय.
हा बनवा बनवा पंथी बनवा.
मग चिखल अं, कधी बनवता?
चिखल आपल्या नदी किनारी, नीरा नदी किनारीची माती आणते मी. मग चिखल आदल्या दिवशी बनवायचा. त्यात बरंच काय काय सामान लागतं घालायला, राख लागती, लीद लागती. मग चांगला भिजून द्यायचा अर्धा पाऊण तास. पण तशी आपल्या नीरा नदीची माती खूप छान आहे बरं का, दहा मिनिटातच माती भिजते आपली.
म्हणजे आदल्या दिवशीच माती आणायची, त्याला लागणारी राख लिदी काय असेल ती मिक्स करायचं.
हो,
जसं की चपात्या करायला पीठ मळावं लागतं तसा चिखल.
बघा.
वा,
घ्या पण ती तुमच्या तळातावर, तळातावर घ्या.
घ्या पण ती जपून ठेवा. ह्याला झाकणी सुद्धा म्हणतात काय भागात.
हो म्हणतात ना, थोडी मोठी असती झाकणीचा प्रकार.
आणि कधी शिकला तुम्ही एवढं सरपंच भाई?
अच्छा
ही वेळ ही असंच आपलं काय करायचं, प्रपंच आहे ना, काहीतरी केलंच पाहिजे ना.
सुभाषराव, तसं बघायला गेलं तर ही ह्यांचा पिढीजात व्यवसाय. वडिलांकडे मी माहिती घेतली, त्यांच्या वडिलांकडे सुद्धा हाच व्यवसाय आहे. तुमचं माहेर कुठलं वहिनी साहेब?
माझं बार्शी तालुक्यातलं रातंजन,
रातंजन. रातंजनच्या आहेत वहिनी.
तुळजापूर थोडंसं पुढं राहतं मला पंधरा किलोमीटर, तिथली आहे मी.
हा वा, म्हणजे वडिलांनी शिकवलेली कला, माहेरच शिकलेली कला.
कसं शाळेत जात असताना सातवीपर्यंत बघत नसायची ना, का तर हात काळे होतात, त्याला हात लावत नसायचं, पण त्याची आता किंमत कळते.
हा, म्हणजे वडिलांनी दिलेली कला तुम्ही तर सासरी सुद्धा कशी अस्तित्वात आणताय. ह्याला म्हणायचं गोंडगी. ह्याचा काय उपयोग होतो?
ह्या तुळशीचे खण असतात, हे तुळशीला लागतं हे.
हा, तुळशी मायला पूजेसाठी ठेवायचं हे तुळशीचे खण.
हो, माझ्या भागात रातंजनला ह्याला ना बोळक म्हणतात.
बोळक
हो,
आमच्याकडे कशाला बोळक म्हणतात माहित आहे का?
कशाला
ज्याचं दात पडलाय त्याला बोळक म्हणतात.
संजय मेंबर.
काय बाया भाऊजी कसली पण तुम्ही तर मस्करी करताय.
अहो तसं नाही, मस्करी नाही वहिनी साहेब. वा, खूप आनंद वाटला वहिनी साहेब. एक अशी कला तुम्ही जोपासलेले.
आणि अं, एक अभिमान रामभाऊ असाही वाटला की आपल्या गावातील एक महिला एक महिला एवढी अं, कलाकार आहे, म्हणजे अभिनयातले तर कलाकार आहेच, पण ही अं, पारंपरिक कला ज्याला म्हणतो आपण, तर ती कला सांभाळण्याचं काम करते, ह्याचा अभिमान आहे.
आपल्या गावातील रमेश कुंभार असतील, बाळू कुंभार असतील किंवा इतर काय कुंभार बांधव असतील, नाना कुंभार असतील, भीमा कुंभार असतील, हे जेंट्स लोक काम करतात ही, पण महिला म्हणून असं काम करणारी भगिनी आपल्या गावात आहे, याचा सुद्धा आपल्याला सार्थ अभिमान आहे.
तरी पण याच्यावर खूप उशीर लागतो, कारण हे हाताने फिरवायचं चाक आहे. पण मला जर इलेक्ट्रिक चाक मिळालं तर आतापर्यंत म्हणजे भरपूर केलं असतं मी. इलेक्ट्रिक चाक नसल्यामुळं खूप उशीर लागतो याच्यावरती.
इलेक्ट्रिक चाक सुद्धा लवकरच येणार वहिनी साहेब, काळजी करू नका. दिलीपरावला आम्ही सांगतो, तू जरी गवंडी काम करत असला तर हे कुंभारी काम, ही कला जोपासण्याचं काम आमच्या वहिनी साहेब करतील.
मग
रामभाऊ, काही ठिकाणी आपण पंचमीला काही ठिकाणी पतंग उडवला जातो, पण काय भागामध्ये संक्रांतीच्या वेळेला पतंग उडवला जातो.
बरोबर,
तर या निमित्तानं हे आपण प्रेक्षकांना पण सांगू इच्छितो की बाबा पतंग उडवण्याचा आनंद घ्या, पण त्याला मांजा वगैरे असे काय लावू नका.
खरं.
कारण बऱ्याच वेळेला असं होतं की ती मांजा कुठेतरी झाडावर पडतो, पक्ष्यांचे पाय गुंततात, किंवा गाडीवरती जात असताना जर समोर एखादा बाळ असेल किंवा गाडी चालवण्याचा गळा चिरला जातो, तर अशा घटना घडतात.
कित्येक जीव जात जीव जातात सुभाषराव.
तर हे पण शक्यतो मांजा टाळा. आणि खरंच रामभाऊ, तुम्ही म्हणला चला सरपंचांच्या घरी जायचंय, तर ही कला बघायला मिळाली सरपंचांची.
वा, अशा पद्धतीने सुभाषराव, मला वाटलं झाकून काहीतरी शिरा भातच ठेवलाय गमेल्यामध्ये, पण तुम्ही ह्या कालवलेला चिखल आदल्या दिवशी कालवलेला चिखल मुरत रात्रभर घातला आणि दुसऱ्या दिवशी असा सुंदर असा या
ते सोनं आहे भाऊजी आमच्यासाठी आता सध्या तरी सोनं म्हणायचं त्याला.
अहो मातीतूनच स्वतः सोनं निर्माण होत असतं वहिनी साहेब, आम्ही सुद्धा त्याला सोनच म्हणतोय.
मला खूप काही शिकायची इच्छा आहे बरं का, बरंच काही काही शिकायचे आहे, पण हे मी कसं असं बघून बघून शिकते, ह्याच्या चिमटी वगैरे शिकवावं लागतात. तर म्हटलं चला पाय टाकल्याशिवाय पण काय म्हणतात की त्यात पडल्याशिवाय पण कळत नाही.
पाण्यात
पाण्यात उतरल्यानंतर पोहायला आपोआप पाय हलवले जातात.
हा बरोबर आहे.
कुठलंही काम करताना सुरुवातीला अडथळे खूप येतात, तसं मला पण आलं, पण मी जिद्द आणि चिकाटी सोडली नाही. मला ते करायचंच आहे. मग मी कशी करेल मलाही माहिती नाही, पण मला ते करायचंय.
सुभाषराव ह्याला म्हणायचं हुशार. आपण प्रश्न विचारायच्या अगोदरच त्यांनी ते उत्तर दिलं. ह्या बाबतीत तुम्हाला कधी अडचणी येतात का, काय प्रॉब्लेम येतात, ह्याचं उत्तर वहिनी साहेब तुम्ही एका वाक्यात देऊन टाकलं की जरी अडचणी येत असल्या तरी त्याच्यावर तुम्ही जिद्दीने कष्टाने मात करताय, ही फार मोठी गोष्ट आहे. निश्चितपणे या माध्यमातून आमच्या महाराष्ट्रातील महिला भगिनींना, आमच्या सगळ्या बांधवांना एक सांगायचंय की कोणतीही कला जर आपण शिकलो तर त्यातून आपला छंद जोपासला जातो, त्याचबरोबर आर्थिक उदरनिर्वाह सुद्धा त्यातून निर्माण होऊ शकतो. तर हे तुम्ही हे तयार केलेलं
आता गेले गेल्या रामभाऊ मी बायकोला सांगणार आहे, पहिल्यांदा सरपंचबाईंच्या घरी जा आणि ती संक्रांतीचे द्या.
शिकून घे.
नाही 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 बायकोला आमच्या जमायचं, बायको भांडण्यातच दिवस घालवती. बायकोला सांगणार आहे सरपंचबाईंच्या घरी जा आणि संक्रांतीसाठी लागणार ती संक्रांती असेल किंवा ते आपण गुंडगी म्हणतो किंवा पंथी असेल ना, जाऊन सरपंचबाईंच्या तिथून घेऊन ये सांगणार.
सुभाषराव, हा झाला आपण नेण्याचा विषय, पण ह्याचं मार्केट कसं आहे, हे कुठं तुम्ही देता किंवा कसं तुम्ही लोकांपर्यंत हे पोहोचवता?
माझी इच्छा आहे की मला होलसेल द्यायचंय, कारण म्हणजे प्रत्येकाच्या घरी जाऊन देत बसायला मला वेळ नाही. तर मला फक्त इलेक्ट्रिक चाकाची जर सोय झाली ना तर मी मार्केट म्हणजे चालू करणार.
इलेक्ट्रिक चाकाची निश्चित सोय होणार. दिलीपराव सोबत आम्ही बोलतो, काय आमच्याकडून त्यासाठी काय मदत करता येईल त्याचा सुद्धा आम्ही प्रयत्न करतो.
खूप कष्ट आहे ह्याच्यात भाऊजी. ह्याला अनेक म्हणतात की म्हणजे एवढ्यालाच द्या, तीसलाच द्या, चाळीसलाच द्या, पण जो कुंभार करतो त्यालाच माहिती असतं की ह्यात कष्ट किती आहे, माती आणण्यापासून ते तुडवण्यापर्यंत.
म्हणजे ह्याला आपल्याकडे गावकी पद्धत आहे.
हो,
हे तुम्ही खण, पंत्या, उन्हाळ्यामध्ये डेरे, मडकी आमच्यापर्यंत आणून पोचवता. त्याच्या बदल्यात आपल्या बारा बलुतेदार पद्धतीप्रमाणे गावकी म्हणतात त्याला, तर तुम्ही हे दिलं तर त्या बदल्यात तुम्हाला धान्य वगैरे गावकरी देतात, शेतकरी देत असतात.
जे कुळ असतात ते धान्य देतात वर्षाचे एकदमच, काही पैशावर जातात. पण गावकी आमची सध्या सासूबाई म्हणजे सांभाळतात, ते करतात तोपर्यंत करून द्यायचं.
बरोबर,
ज्या दिवशी त्यांना होत नाही त्या दिवशी आपण उभं राहायचं.
होलसेल मध्येच उतरायचं तुम्ही.
हा, होलसेलमध्येच उतरायचं, मग त्याचीही तयारी.
वा,
आणि सरपंचबाईंचं एक वाक्य आवडलं की बरीच संकट ना संकट आली तेव्हा मात केलं. खरे प्रत्येक क्षेत्रात संकट आहेत रामभाऊ, आणि संकटावरती जो मात करतो तोच खरं यश संपादन करत असतो.
विषयच नाही.
कुठलंही काम असू द्या, माझं तर महिलांना सांगणं आहे, कुठलंही काम असू द्या पण त्यात हारायचं नाही कधी. हे काय बोलला, तो काय बोलला, बाया नावच ठेवत्यात नाही. आपल्याला काय करायचं एवढंच ध्येय समोर ठेवायचं.
बस सुभाषराव, जो डर गया वो मर गया. त्यामुळे कोणत्याही संकटाला स्ट्रॉंगपणे आपण सामोरं गेलं, यश शंभर टक्के मिळणार. आनंद वाटला वहिनी साहेब, तुम्हाला पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. दिलीपरावच्या प्रपंचामध्ये खऱ्या अर्थाने तुम्ही जिजाऊच्या लेकी, सावित्रीच्या लेकी, अहिल्याच्या लेकी, रमाईच्या लेकी ही तुम्ही कृतीमध्ये भावना आणलेली आहे आणि निश्चितपणे महिला वर्गाला यातून प्रेरणा निर्माण होणार यात तीळ मात्र शंका नाही.
मला शेवटी एवढंच बोलायचंय की इतकं बिनधास्त जगायचं ना, आपणच आपल्यात आपल्याला शोधायचं आणि जिंदगी बिनधास्त जगायचं, एक माझं असं म्हणणं आहे.
जी जीना इशी का नाम है.
हो, मला त्या पद्धतीने आवडतं. लोक काय म्हणतील, लोक दोन दिवस म्हणतील, तीन दिवसांनी गप्प बसतील, पण आपण आपलं सोडायचं नाही.
लोक काय का म्हणणार, कारण लोकांना हे येतच नाही हो. आपल्याला जे येत असतं त्याला लोक नावं ठेवत असतात, त्यामुळे तुम्हाला जे येत नाही ते आम्हाला येतं, त्यामुळे तुम्ही नावं ठेवू नका असं म्हणायचं. आणि कोणाला म्हणायची गरज नसते सुभाषराव. आता तुम्हाला वहिनी इतक्या बोलतात, तुम्ही सगळीकडे गावभर सांगतच असता का?
ही तर विषय काढायची गरज होती का?
हा, ते बी बरोबर आहे. I am sorry Subhashrao.
महाराष्ट्रातल्या तमाम महिलांना माझं सांगणं आहे की कोण काय म्हणते ह्याच्याकडे लक्ष देऊ नका. आपल्या घरी कोणी काय आणून देत नाही. आपण शिकायचं, आपल्या प्रपंचाला हातभार लागतो एवढंच ध्यानात ठेवायचं. कोण नावं ठेवतंय, कोण काय म्हणतंय, बिलकुल लक्ष द्यायचं नाही ह्याच्याकडे.
Subhash सुभाषराव ही फक्त महिला भगिनींसाठी नाही बरं का, हे आपल्याला पण लागू पडतं. काय सांगाल जाता जाता वहिनींबद्दल काय सांगाल?
हँगच झाला सुभाषराव तुम्ही तर.
आता कशा बनवतायत ते चिमटी काय म्हणतायत ना तेच बघतोय.
मग ते काय ह्याच्या चिमटे असतात, ह्याच्या चिमटे असतात, त्या शिकाव्या लागतात.
मातीला आकार द्यायचा आहे रामभाऊ.
पण वडील करत होते, पण नाही कधी पाहिलं हात घाण होतो म्हणून. पण त्याची किंमत आता मला लाखाच्या बी पुढे अशी वाटते त्या चिमटींची किंमत.
म्हणजे हे बोटांची कला आहे, कलाकुसर आहे, त्याला चिमटी म्हणतात.
बोटांची काल
आणि सुभाषराव तुम्हाला जी वहिनी घेतात त्याला चिमटा म्हणतात. आणि
ही चिमटीवरचा खेळ आहे, जशी चिमट बदलत तसा आकार बदलतो. पण मला आणखीन म्हणजे कसं माझा प्रयत्न चालू आहे शिकायचा, तर मला नक्कीच होलसेलमध्ये द्यायचंय आणि मी देणार, ही जिद्द आहे माझी.
काय माहितीये का रामभाऊ, सरपंच बाई आता म्हणल्या की कोण काय म्हणतंय त्याकडे लक्ष द्यायचं नाही.
बरोबर
कसं असते, सरपंचबाईंची ही जी कला आहे हे गावात कोण सांगणार नाही की बाबा सरपंचबाई खूप छान मातीची कला बनवतात. फक्त सरपंचबाई भांडतात सरपंचाला, हे मात्र गावभर सांगतील. पण सरपंचबाई चांगल्या मातीला आकार देतात, त्यातून हे मडकी बनवतात, संक्रांती बनवतात, हे कोणी सांगणार नाही. म्हणजे वाईटाची जास्त प्रसिद्धी होते पण चांगल्याची होत नाही.
तो झाला सुभाषराव अभिनयाचा भाग. पण हा कृतिशील अभिनय सगळ्यालाच जमल असं नाही. म्हणून या निमित्ताने खरंच तो अभंग मला आठवतोय. फिरत्या चाका फिरत्या चाकावरती देशी मातीला आकार, विठ्ठला तू वेडा कुंभार.
म्हणा की एकदा मस्त.
आणि असं कुंभारी काम आमच्या गौरी दिलीप कुंभार या भगिनी आमच्या वहिनी करतायत. वहिनी साहेब, तुम्हाला पुढील वाटचालीसाठी आपल्या गावरान फिल्म प्रोडक्शन प्रस्तुत चांडाळ चौकडीच्या करामती, त्याचबरोबर संपूर्ण महाराष्ट्रातील तमाम माता भगिनी आमचे बांधव यांच्याकडून तुम्हाला मनापासून मनापर्यंत खूप खूप शुभेच्छा आणि सर्वांनाच मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा, धन्यवाद.